Spardhapariksha Digital Study, 20 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 20 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. पर्यावरण व संशोधन. अ. खजुराची नवी प्रजाती. फिनिक्स वंशातील खजुराच्या झाडांची नव्या प्रजातीची ओळख पटली. हे निष्कर्ष 17व्या शतकातील हॉर्टस मालाबारिकस हेंड्रिक व्हॅन रीडेच्या पुनर्मूल्यांकनातून मिळाले. 2. अंतर्गत व जागतिक सुरक्षा. ब. अमेरिका रशिया शिखर परिषद, अलास्का, 2025. युक्रेनसाठी युद्धबंदीवर कोणताही करार नाही. पुतिन राजकीयदृष्ट्या बळकट तर ट्रम्प यांना ठोस यश नाही. भारताने ऊर्जा सुरक्षेवर परिणामाचा अभ्यास केला. 3. अर्थव्यवस्था व व्यापार. अ. RBI सुधारणा, SRVA. अनिवासींना SRVA खात्याद्वारे सरकारी रोख्यांमध्ये गुंतवणूक सुलभ. बँकांना परवानगीशिवाय खाते उघडण्याची मुभा, रुपया आंतरराष्ट्रीयीकरणाकडे पाऊल. ब. WTO वादविवाद. अमेरिकेच्या एकतर्फी शुल्कवाढीमुळे WTOच्या प्रभावीपणावर प्रश्न. बहुपक्षीय व्यापार प्रणालीची विश्वासार्हता घटते. 4. शासन व धोरण. अ. क्रीडा विधेयके 2025. राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक आणि राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक सुधारणा विधेयक पारित. यामुळे भारतात क्रीडा व्यवस्थापन व डोपिंगविरोधी उपाय अधिक मजबूत होतील. ब. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. 79व्या स्वातंत्र्यदिनी घोषणा. कोट्यवधी युवक युवतींना सामाजिक संरक्षण देऊन कामगार क्षेत्र औपचारिक करण्याचा उद्देश. ऑगस्ट 20 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1828, राजा राममोहन रॉय, द्वारकानाथ टागोर, कालीनाथ रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. जन्मदिवस. 1944, भारताचे सहावे व सर्वात कमी वयाचे पंतप्रधान राजीव गांधी यांचा मुंबई येथे जन्म. मृत्यू 21 मे 1991. मृत्यू दिवस. 2013, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक, थोर समाजवादी विचारवंत, साधना साप्ताहिकाचे संपादक डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचे निधन.